बातमी या संदर्भातील धनंजय मुंडेंवरील आरोपांची सरकारनं दखल घ्यावी, सीआयडीच्या अहवालानंतर सत्य बाहेर येईल असं देशमुख यांचं म्हणणं आहे. Ajit Pawar यांच्या विरोधात भाजपचं षडयंत्र नाही ना असा सवाल देखील उपस्थित करण्यात आलेला आहे. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी हा सवाल उपस्थित केलेला आहे आणि टीका केली आहे.
चौकशी लवकरात लवकर आली पाहिजे. कोणी असो दोषी, मग चौकशी होऊन जर त्यांचं नाव पुढे आलं तर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. जो कोणी दोषी असेल त्यावर कारवाई झाली पाहिजे. पण आता एवढी 2 महिन्यापासून राज्य शासन सांगते आम्ही चौकशी करतो, CIDची चौकशी, SIT बसवली अधिकाऱ्यांची, ज्युडिशियल कमिशन बसवलं, मग काहीतरी त्याचा निष्कर्ष बाहेर आले पाहिजे ना. त्याच्यामध्ये माहीत पडलं पाहिजे की कोण दोषी आहे म्हणून, आणि जो दोषी असेल त्यावर 100% कारवाई झाली पाहिजे. धनंजय मुंडे समजा यामध्ये दोषी आढळले त्यावर कारवाई झाली पाहिजे. हे षडयंत्र भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तर चालू नाही का? एका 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 पक्षाच्या, एका एका अजितदादाच्या पक्षाच्या नेत्याच्या विरुद्ध आपल्याच माणसाला आरोप करायला लावायचे असू शकतं याच्या बाबतीत. आता त्यांचं इंटरनल पॉलिटिक्स आहे, काय कोणाला मुख्यमंत्री व्हायचं आहे, कोणाला उपमुख्यमंत्री व्हायचं आहे, कोणाला मंत्री व्हायचं आहे.